नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मी आज काय रेसिपी आणलेली आहे पहा. ही आहे ओव्याच्या पानातली शिमला मिरची. शिमला मिरची घेतलेली आहे पहा, पाच सहा शिमला मिरची आहेत, त्या छान स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्याला आपल्याला कसे कापायचं ते पाहू. आणि ओव्याच्या पानातले आहेत त्याच्यामुळे आपल्याला पचायला हलकी रेसिपी आहे आणि पाचक अशी रेसिपी आपल्याला बनवायची आहे. आता सगळी आपण छान शिमला मिरची कापून घेऊ. मध्ये कट द्यायचा आहे आणि छान गोल रिंगणमध्ये कापून घ्यायचं आहे आणि मधला गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशा सगळ्या मी शिमला मिरची करून घेणार आहे आणि त्याच्यापुढे मग आपल्याला पाहायचं आहे काय करायचं आहे. त्याच्यामध्ये बिया वगैरे काहीही ठेवायच्या नाही, सगळं आतला गर काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि रिकामी शिमला मिरची करून घ्यायची आहे. त्याच्यापासून खूप खमंग आणि चटपटीत अशी रेसिपी होणार आहे. आता आपण घेतलेली आहेत ओव्याची पानं. ही ओव्याची पानं छान असा ओव्याचा स्वाद येतो त्याला आणि त्याच्यापासून आपल्याला सर्दी किंवा असा कफ होत नाही. ह्या ओव्याच्या पानांनी तुम्ही असंही ओव्याची पानं खाल्ली तरीसुद्धा आपल्या शरीरासाठी खूप छान असतात ही. आता मी रेसिपीमध्ये वापरणार आहे ओव्याची पानं. ती छान अशी कट करून घ्यायची आहेत आपल्याला बारीक बारीक, त्याच्यामुळे त्याचा स्वाद एकदम मस्त येतो. तुम्ही नुसतं हाताने चुरगळलं तरीसुद्धा ओव्याचा सुगंध छान सुटतो. ह्या रेसिपीमध्ये ओव्याची पानं तुम्हाला जर नाही मिळाली तर ओवासुद्धा घालू शकता, त्याच्यानेसुद्धा ही रेसिपी एकदम चटपटीत खमंग होईल. आता छान असा ओवाची पानं कापून घेतलेली आहे, ती आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. आणि कोथिंबीर मी कापून घेतलेली आहे बारीक, ती सुद्धा घालून घेणार आहे. अगदी बेसिक साहित्यापासून आपली चटपटीत रेसिपी होणार आहे. आता दोन तीन चमचे बेसन पीठ घेणार आहे आणि दोन चमचे रवा देखील घालणार आहे त्याच्यामध्ये. रव्याने छान कुरकुरीतपणा येतो त्याला. आणि अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट करून घेणार आहे. कोणत्याही रेसिपीला अद्रक लसूण मिरचीची पेस्ट अशी ताजी करून घेतली तर त्याचा स्वाद आणखीन वाढतो. आता मी घेतलेली आहे करून, ती घालून घ्यायची आपल्याला अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट.
आता आणखीनही थोडेसे आपल्याला मसाले घालायचे आहेत. हळद घालून घेतलेली आहे, कलर भारी अप्रतिम येतो हळदीने. आणि थोडीसे असा आपला घरगुती मसाला घालून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये जास्त काही मसाले लागत नाही, तरीसुद्धा खमंग आणि चटपटीत रेसिपी होते. ही आहे आमचूर पावडर. आमचूर पावडरने छान त्याच्यात आंबटपणा येतो आणि आमचूर पावडर घातली म्हटल्यावर आपल्याला थोडीशी साखर घालणं खूप गरजेचं आहे, कारण त्याचा स्वाद आणखीन वाढवतो. आता चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. असं सगळं साहित्य घेतल्यानंतर आपल्याला एकजीव करायचं आहे मिक्स करून. मैत्रिणींनो, आपल्याला ओव्याची पानं नाही भेटली तरीसुद्धा ही रेसिपी नुसत्या ओव्यामध्ये, आपल्याकडं ओवा तर सगळ्यांच्या घरात असतो, तो सुद्धा घालून छानच होणार आहे. आता थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही. छान असं बॅटर करून घ्यायचं आहे. शिमला मिरची दिसायला किती सुंदर हिरवीगार दिसते, खायलाही तेवढी छान असते, कारण कोणाला कोणाला आवडत नाही, पण ह्या पद्धतीने तुम्ही करून पहा, खूप अप्रतिम होते आणि छान लागते खायला. सहज खाऊ शकणारी बघताच क्षणी अशी रेसिपी होणार आहे. मुलांना ही आवडेल. शिमला मिरची मुलं खायला कंटाळा करतात, पण त्यांनासुद्धा ही रेसिपी आवडणार आहे. आता आपण हे बॅटर घेतलेलं आहे, ते शिमला मिरचीमध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे. पहा, चमच्याने छान भरून घ्यायचं आहे, म्हणजे इकडे तिकडे पसरणार नाही. अप्रतिम दिसतंय पहा, सुंदर हिरवीगार शिमला मिरची. ही रेसिपी मला कुठेही बघ बघितली नाही, ही मी माझ्या मनानेच तयार केलेली आहे, पण इतकी अप्रतिम झाली का घरातल्यांनी मला खरोखर शाबासकी दिली का खूप सुंदर झालेली आहे आणि कधी आम्ही खाल्ली पण नव्हती, पण छान प्रकारे हा पदार्थ बनवलेला आहे असे मला म्हटले सगळे. आता बॅटर आपलं एकदम परफेक्ट झालं, सगळ्या मिरच्या भरून घेतलेल्या आहे, ढोबळी मिरच्या.
आता आपण पुढे काय करणार पहा, झालेले आहेत भरून. आता चाळण घेतलेली आहे, तिला छान तेलाने ब्रशिंग केले, तेल लावून घेतले म्हणजे म्हणजे आपल्या शिमला मिरची खाली चिटकत तर नाहीच, पण तेल लावल्याने आपण वाफून घेणार आहे. असं पाण्याचे शिंतोडे वगैरे उडले तसं चिकट वगैरे होऊ नये म्हणून तेल घातल्याने छान मोकळी होणार ती. आता आपण शिमला मिरची त्याच्यात घालून घेऊ. अशा सगळ्या सेट करून घ्यायच्या आहेत व्यवस्थित आपल्याला. तुम्ही कधी अशी रेसिपी पाहिली असेल तर मला नक्की कळवा कमेंटमध्ये का ताई आम्ही ही रेसिपी केलेली आहे आणि पाहिलेलीसुद्धा आहे, तर मलासुद्धा कळेल का तुम्ही नक्की केलेली आहे ही रेसिपी. आणि नसेल केली तर करून पहा, खूप अप्रतिम अशी रेसिपी होते आणि मला जरूर कळवा. आता मी ठेवलेली आहे शिमला मिरची आणि झाकण ठेवून घेतलेले आपल्या दहा मिनटं वाफून घ्यायचे आहेत. पीठ छान वाफलं जातं आणि त्याच्यामध्ये रवा घातल्यामुळं खूप छान कन क्रंचीपणा येतो त्याला. आता आपली दहा मिनटं झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि पाहायचं आहे आपल्याला का आपली शिमला मिरची कशी झालेली आहे ती. पहा, त्याच्यावरती मी ओव्याची पानंसुद्धा ठेवून दिली होती, म्हणजे वरूनसुद्धा छान ओव्याच्या पानाचा आरोमा त्याच्यात जाणार म्हणून मी अशी झाकून ठेवली होती ओव्याच्या पानांनी. आता सगळी ओव्याची पानं आपल्याला काढून घ्यायची आहेत आणि पाहायचं आहे का आपलं पीठ शिजलं का नाही ते. छान अशी सुर सुरी घालून घेते. पहा, सुरीला अजिबात काहीही चिटकून आलेलं नाही, याचा अर्थ आपली शिमला मिरची छान वाफून झालेली आहे. आता आपण काढून घ्यायची आहे आणि थंड करायला ठेवायचं आहे. पहा, दुसऱ्या शिमला मिरचीमध्ये सुद्धा घालून घेते तरीसुद्धा काहीही लागत नाही आपल्या सुरीला. याचा अर्थ नक्की आपली शिमला मिरची छानच झाली वाफून. आता आपण काढून घेऊ थंड करून आणि एक पॅन ठेवू, त्याच्यामध्ये आपल्याला छान तडका द्यायचा आहे. तेल घालून घेतलेले आहे, मोहरी आणि जिरं घालून घेते आणि छान तीळही घालून घेते त्याच्यामध्ये आणि आपल्या शिमला मिरच्या ठेवून घ्यायच्या त्याच्यामध्ये.
छान तेलामध्ये आपल्याला घोळून घ्यायचे आहेत आणि खमंग परतायचे आहेत त्याच्यामध्ये. वरून मी काश्मीरी मिरची घालते पावडर, त्याच्यामुळे छान दिसायला दिसतं ते अप्रतिम. आणि कोथिंबीर पण घालून घेणार आहे. आणि आपल्याला त्याच्यावरती असा द्यायचा आहे तडका. तेल गरम करत ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये मोहरी घातले, जिरं घातले आणि छान असं तिळही घालून घेतलेले आहे आणि कढीपत्ता घातलेला आहे. आता चमच्याने छान आपल्याला फोडणी घालून घ्यायची आहे. पहा शिमला मिरचीमध्ये कसं चुरचूर करते ते, खमंग फोडणी बसलेली आहे मिरचीला. फोडणीमुळे आपली ही रेसिपी खायला छान लागते. आणि वरून कोथिंबीरीचीही परत घालून घेतलेली आहे. आता सगळीकडून छान मी घोळून घेणार आहे खरपूस भाजून. पहा आपण उलटं पालटं केलं तरीसुद्धा आपलं आतलं बॅटर बाहेर पडत नाही, असं छान चिटकून बसलेलं आहे त्याला. पण ही रेसिपी तुम्ही स्टार्टर म्हणून खाऊ शकता किंवा अशी तोंडी लावण्यासाठी सुद्धा ही रेसिपी अप्रतिम आहे. पहा तुम्हाला आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो आणि सबस्क्राईबही करा. बाजूला बेल बटन आहे ते नक्की दाबा. आपली ही शिमला मिरची छान खरपूस झालेली आहे. आता आपण तिला सगळीकडून घोळून घेतलेली आहे आणि आता वाढून घ्यायचं आहे काढून, आणि तुम्हाला दाखवते ती कशी खायची किंवा काय करायचं ते. नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्ही ही रेसिपी कुठून पाहताय आणि तुम्हाला आवडली का नाही आणि कधी पाहिली होती का नाही. पहा आता मी काढून घेते आणि छान गार्निश केलेलं आहे त्याला. पहा मस्त ढोबळी मिरचीचं वरचं ते कवर होतं ते साईडला ठेवून मस्त असं दिसतंय का नाही हिरवीगार आपली शिमला मिरची खमंग झालेली चटपटीत. तोंडाला पाणी सुटले बघूनच का असं वाटतंय कधी मी खाणार. आता मी तुम्हाला कापून दाखवते. पहा छान कापल्यानंतर आपल्याला दिसतंय त्याच्यामध्ये बॅटर भरलेलं एकदम व्यवस्थित. असे चार तुकडे करायचे आणि स्टार्टर म्हणूनही खाऊ शकता आणि तोंडी लावण्यासाठी पण ही रेसिपी खाऊ शकता. पहा आता करून आणि बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपी.